फ्लॅट विक्री करताना माहिती पत्रकात दाखवलेल्या सोयीसुविधा प्रत्यक्षात पुरवण्यात आल्या नाहीत, तसेच कॉफर्स फंड घेऊनही सोसायटी स्थापन न केल्याने साधारणतः 163 फ्लॅट धारकांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी MUMBAI च्या 4 बांधकाम व्यावसायिकांविरोधात NASHIK च्या भद्रकाली पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. भारतीय डाक सेवा विभागात विकास अधिकारी म्हणून कार्यरत अभिजित वानखेडे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. विनोद मदनलाल तलवार, चंद्रा विनोद तलवार, सुनील देवीसहाय गुप्ता, कविता सुनील गुप्ता असं दाखल झालेल्या बांधकाम व्यावसायिकांचे नाव आहे. हे सर्व MUMBAI त राहणारे आहेत. यांच्या विरोधात NASHIK च्या भद्रकाली पोलिसांत गुन्हा दाखल झाला आहे. 13 मे 2013 ते 20 जून 2024 या कालावधीत हा फसवणुकीचा प्रकार घडल्याचं वानखेडे यांनी तक्रारीत म्हटलं आहे. काठेगल्ली परिसरात असलेल्या कर्मा गॅलेक्सी अपार्टमेंटचे चेअरमन म्हणून वानखेडे हे काम पाहतात. त्यांच्यासह एकूण 163 फ्लॅट धारकांनी 2013 ते 24 या कालावधीत मेमर्स कर्मा रिअल्टीतर्फे कर्मा गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये भागीदारी असलेल्या संशयित चौघांकडून फ्लॅट खरेदी केली होती. त्यावेळी 163 जणांकडून संबंधित संशयितांनी कॉफर्स फंड म्हणून 2,26,40,000 रुपये घेतले होते. दरम्यान फ्लॅट खरेदीवेळी ठरवल्याप्रमाणे सोसायटी स्थापना केली नाही. याशिवाय प्रोजेक्टच्या माहितीपत्रकात दर्शवण्यात आलेल्या काही सुखसुविधा न पुरवता कॉपर्स फंडामधील 2.25 कोटीहून अधिक रक्कम स्वतःच्या फायद्याकरता वापरण्यात असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला आहे. या प्रकरणी वानखेडे व अन्य फ्लॅटधारकांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार पोलिसांनी फसवणुकीसह अन्य कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.